वारसा हक्कानं मालमत्ता येते हे आपण नेहमीच ऐकतो. असाच कलेचा सुद्धा वारसा कोकणातील काही कुटुंब जोपासताय. आपल्या आजोबांचा कलेचा वारसा जोपासतोय आरोसगावचा युवा चित्रकार आदित्य अजित परब आई माऊली आर्ट गणेश चित्रशाळेच्या माध्यमातून. पाहूया. कलेचा वारसा जोपासणं तसं सोपं नाही, कारण आजच्या आधुनिक युगात मानवाला झटपट उत्पन्न हवं असतं, ते देखील कमी वेळेत. त्यामुळे कोकणातील काही मुलं कलेपासून दूरच राहत आहेत. मात्र याला अपवाद आहेत आदित्यसारखी काही मुलं. आदित्य परब यांचे आजोबा नामदेव परब यांनी अडतीस वर्षांपूर्वी गणेश चित्रशाळेची सुरुवात केली होती. त्यानंतर आदित्यचे वडील अजित परब यांच्यासोबत आदित्य आजही चित्रशाळा सक्षमपणे चालवतोय. आरोस माऊली मंदिर समोर माऊलीवाडी इथं ही गणेश चित्रशाळा आहे. या चित्रशाळेत असलेल्या आकर्षक सुबक गणेश मूर्ती लक्षवेधी असतात. आरोस पंचक्रोशी तसेच गोवा राज्यातून त्यांच्या मूर्त्यांना मोठी मागणी आहे. आकर्षक आणि सुबक मूर्त्यांमुळे ही मागणी दिवसेंदिवस वाढतच आहे. या कामी त्यांना प्रज्ञेश, ओंकार, विजय यांचं मोठं सहकार्य लाभतंय. या सर्वांचा मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळे आणि सुबक मूर्त्यांमुळे गणेश भक्तांचे पाय आपसुकच या शाळेकडे वळतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.